नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण कोबी मंचुरियन करूया. संध्याकाळच्या वेळेस मुलांना भूक लागते बघा, तर त्यावेळेस काही ना काही मुलं मागत असतात. तर अशा वेळेस आपण नेहमीच कांदा भजी, बटाटा भजी असं काहीतरी देतो. तर कोबी मंचुरियन जर तुम्ही केलात तर थोडं वेगळं काहीतरी आणि त्यांना पण हे खूप आवडतं. तशी कोबीची भजीसुद्धा खूप छान लागतात, पण त्याच्यापेक्षा मुलांना हा थोडा चायनीज प्रकार पडतो, तर तो खूप आवडतो ना. तर इथे बघा मी कोबी मस्तपैकी किसून घेतलाय, त्याच्या जागेवर बारीक चिरून घेतलात तरी चालेल. हां, आणि ह्याच्यातलं एक सिक्रेट दाखवलं तुम्हाला, मी अर्धी वाटी पोहे चांगले बारीक पीठ करून घेतले मिक्सरवर. तसं की आता मसाले बघा आपण मिरी पावडर, मीठ, तिकडे लाल तिखट, soya sauce, red chilli sauce, त्याच्यानंतर लसूण कुटून घेतली आहे, मैदा, एवढं सगळं आपण जे लागणारं साहित्य आहे ते घेतलं आहे. आता कोबीमध्ये बघा मी लाल तिखट टाकते, कुटून घेतलेला जो लसूण आहे जरा जास्तच टाकायचा लसूण ह्याच्यामध्ये, तर लसूण घेतला आहे मी. त्याच्यानंतर आपण रेड चिली सॉस टाकला आहे 1 चमचा आणि पाव चमचा सोया सॉस टाकला आहे ह्याच्यामध्ये मी. त्याच्यानंतर आपण काळी मिरी टाकली आहे पावडर थोडीशी, ही बघा. आणि आपण पोहे जे बारीक करून घेतलेत ना अर्धी वाटी, तर ते टाकतोय. पोहे एवढ्यासाठीच टाकतोय पोह्याची पावडर की ह्याच्यातलं जे पाणी आहे ना ते पटकन ॲब्झॉर्ब करून घेतं आणि पोह्याच्या पावडरमुळे एकदम कुरकुरीतपणा येतो. तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल, पण मी पोह्याची पावडर वापरली आहे की जेणेकरून आपली जी मंचुरियन आहे कोबीची ती कुरकुरीत होण्यासाठी. आणि मैदा पण असा टाकायचा की थोडा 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 करून एकदम कोबी जोपर्यंत पाणी मैद्यात ॲब्झॉर्ब करत नाही तोपर्यंत टाकत राहायचं, टाकत राहायचा. आणि हे बघा जसंही पाणी कमी झालं, व्यवस्थित असं पीठ दिसायला लागलं की मैदा थांबवायचा, जास्तही मैदा टाकायचा नाही, पण पोह्याच्या पावडरपेक्षा जास्तच पाहिजे. तर इथे बघा आपण फूड कलर टाकलाय, कारण हा सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. मुलांना जेव्हा लाल लाल ही भजी दिसतील तर ती अजूनच आवडीने खाणार आणि ती लाल लाल दिसली तरच खावी अशी वाटतात. त्याच्यामुळे फूड कलर टाकावाच लागतो आपल्याला. आणि सगळ्यात शेवट आपण टाकायचं मीठ, आणि मीठ टाकायच्या पूर्वी आपलं तेल जे आहे ते गरम करत ठेवायचं. का तर जे मीठ आहे ना तर ते जसं कांद्याच्या भजीला पाणी सुटतं तसंच कोबीलासुद्धा पाणी सुटतं मीठ टाकल्यानंतर कोबीमध्ये. त्यामुळे लास्टला मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम तेलात ही कोबी मंचुरियन सोडायला सुरुवात करायची. आणि गॅस पहिला फास्ट ठेवायचा, तेल गरम करून घेतलं की मीडियम ठेवायचा आणि मीडियम गॅसवर ही व्यवस्थित कुरकुरीत आणि क्रंची तळून घ्यायची. जर तुम्ही गॅस बारीक ठेवलात तर ही मंचुरियन जास्त तेल पिणार, त्याच्यामुळे तुम्ही मीडियम गॅस ठेवा. छानपैकी अशी कुरकुरीत तयार करून घ्या. इथे बघा आपली किती छान मंचुरियन कोबीची तयार झाली आहेत. आता आपण ही व्यवस्थित काढूया आणि एका प्लेटमध्ये घेऊया. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आपलं कोबी मंचुरियन तयार झालं आहे. हे तुम्ही मुलांना शेजवान चटणीबरोबर द्या आणि संध्याकाळच्या भुकेसाठी अगदी 10 ते 15 मिनिटात मस्तपैकी तयार होतात. तर इथे अशी आपली कोबी मंचुरियन तयार झाली आहेत.